नमस्कार, आपण एक पालक आहात आणि आपल्या पाल्याच्या शैक्षणिक प्रगतीबद्दल जागरूक आहात. विशेषतः जेव्हा शालेय अभ्यासक्रमामधला गणित हा विषय आहे तो अभ्यास करत असताना किंवा आपल्या मुलाची गणितामध्ये प्रगती असायला पाहिजे, तर प्रत्येक पालकाच्या डोक्यामध्ये पहिला जो प्रश्न असतो तो म्हणजे पाढे. आणि मग पाढे पाठांतर करायला लावणं हा एक एककलमी कार्यक्रम सुरू होतो. बऱ्याच जणांना वाटतं की आम्ही केले होते लहानपणी म्हणजे तुम्हीसुद्धा करायलाच पाहिजे. मग आपण काय करतो, कितीपर्यंत पाढे पाठांतर करायला पाहिजे, तर मग त्याला 30पर्यंत, 30पर्यंत पाढे पाठांतर करायला लावतो. पण तुम्हाला हा अनुभव सातत्याने येत असेल, तो पाढे पाठांतर करतो आहे म्हणजे तुम्हाला असं वाटत असेल की फिफ्थ स्टँडर्डला त्याचे इथपर्यंत पाढे होते, सिक्सला गेल्यानंतर तो विसरला आहे किंवा फोर्थला एवढे होते आणि नंतर विसरला आहे. सो पाढे कितीपर्यंत पाढे पाठांतर असायला पाहिजेत किंवा 30पर्यंत पाढे पाठांतर असायलाच पाहिजे का, तरच गणित चांगलं होईल का? तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओमधून मिळतील. पाढे पाठांतर कुठपर्यंत असायला पाहिजे किंवा तिथपर्यंत पाढे पाठांतर तुम्ही करणार नसाल तर गणिताचा विषय तुमच्यासाठी खूपच हार्ड होणार आहे. तुम्हाला 1 ते 9 हे पाढे पाठांतरच करायचे आहे. 9 नंतर जितके काही तुम्ही पाढे पाठांतर कराल ते तुमचा बोनस असणार आहे. म्हणजे 9पर्यंत, 9पर्यंत पाढे तुमचे खूप चांगले स्ट्रॉंगली पाठांतर असायला पाहिजे. आता इथे मात्र तुमचे असं होऊन चालणार नाही की पाढे सावकाश येत आहेत. तर तुम्हाला कुठलाही म्हणजे जनरली मी अनुभवलं आहे की मी विद्यार्थ्यांना जेव्हा पाढे विचारतो, समजा एखादा 8चा पाढा विचारला जातो, त्यावेळी बऱ्याच मुलांना जेव्हा मी असं विचारतो 8 पंचे किती, 8 पंचे किती, तेव्हा मुलं सुरुवात करतात 8 एके 8, 8 दोन्ही 16, 8 त्रिक 24, 8 चौक 32, 8 पंचे 40. म्हणजे ते 8 पंचे 40ला जाईपर्यंत ते लक्षात आलं का, 5 म्हणजे पहिल्यापासून मोजायला सुरुवात करतात. याने स्पीड कमी होतो. जेव्हा मुलांना तुम्ही विचारताय, इंग्लिशमधून तुम्ही जर विचारत असाल तर 8 5चा किती, तर तुम्हाला त्याने पटकन सांगितलं पाहिजे 40. मराठीत विचारताय 7 त्रिक किती, तर तुम्हाला त्याने पटकन 21, 21 सांगितलं पाहिजे. लक्षात आलं का? तर 1 ते 9पर्यंत असे पाढे पाठांतर पाहिजे. आता पाढे पाठांतर असण्याचा फायदा तुम्हालाही माहिती आहे, मल्टिप्लिकेशन्स अँड डिव्हिजन, गुणाकार आणि भागाकार, याच्यामध्ये तुम्हाला त्याचा फायदा होतो. विशेषतः 9पर्यंत पाढे पाठांतर असतील तर गुणाकार म्हणजे सिम्पली समजा एखादा गुणाकार तुम्हाला करायचा आहे. आता याचा अर्थ काय, 41ला 19ने मल्टिप्लाय करायचं आहे, 41ला 19ने. तुम्हाला जर 19चा पाढा पाठांतर असेल तर तुम्ही डायरेक्टली भाग घालू शकता, गुणाकार करू शकता. बट समजा तुमचा 19चा जरी नसेल, 19चा, तरी तुम्ही 9 अँड 1ने सेपरेटली गुणू शकता, जी आपण नॉर्मली पद्धत वापरतो, बरोबर. हे गुणाकारापर्यंत चालेल. पण आता हीच गोष्ट समजा भागाकारामध्ये असेल तर आता 19ने जर तुम्हाला 41ला भाग घालवायचा असेल तर तुम्हाला कंपल्सरी 19चा टेबल येणं गरजेचं आहे. अशा वेळी तुम्ही म्हणणार पाठांतरच हवं आहे का? तर पाठांतर असेल तसं मी म्हटलं ती बोनस गोष्ट आहे, पाठांतर असेल तर उत्तम, पण पाठांतर नसेल तरी त्याला तो पाढा बनवता येतो. सो हळूहळू दररोज बनवून तो त्या पाढ्याला पाठांतर करायला लागेल सुद्धा. पण सगळ्यात महत्त्वाचं, तुम्ही फक्त पाढे पाठांतर करायला लावले आणि त्याचं ॲप्लिकेशन केलं नाही, म्हणजे तुम्ही जर असे भागाकार त्यांना दिले नाहीत तर फक्त पाढा पाठांतर आहे पण तो यूज कसा करायचा हे जर मुलांना कळलं नाही तर हळूहळू ते पाढे मुलं विसरायला लागतात. सो जेव्हा कधी तुम्ही एखादा टेबल पाठांतर करायला देत आहे, म्हणजे 23चा तुम्ही टेबल दिला आहे तर त्याला जरूर तुम्ही 23 आणि पुढच्या एखाद्या नंबरला भाग घालवायला लावा, जेणेकरून तो पाढा त्याला प्रॅक्टिकली वापरता येईल. आणि जेव्हा एखादा विद्यार्थी एखादा टेबल प्रॅक्टिकली वापरतो त्यावेळी तो त्याच्यामध्ये हळूहळू मास्टर होत जातो. सो बरेच पालक हे करणं टाळतात आणि त्यामुळे नुसतेच पाढे पाठांतर करणं हे योग्य नाही आहे. पाढे पाठांतर करून त्यांचं ॲप्लिकेशन किती फास्ट करू शकतो विद्यार्थी हे महत्त्वाचं आहे. दुसरी गोष्ट, जसं मी म्हटलं ना, मी जसं मला तुम्ही फॉलो करत असाल, ही जी उभी पद्धत आहे ना, व्हर्टिकल मेथड, ही साधारणतः 7वीनंतर युजलेस होऊन जाते. युजलेस याच्यासाठी कारण 8वीनंतरचे जर तुम्ही गणितं बघितलं तर ती मोठी असतात. म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला आत्ता असं सांगितलं, असं एखादं गणित असतं समजा, तर ते याच्यामध्ये हा जो आहे ना हा अपॉन आहे, हा भागाकारच आहे. मग आता याचा अर्थ असा आहे की 23ने तुम्हाला 765ला डिवाईड करायचं आहे. मग मुलं काय करतात, मुलं पहिल्यांदा रफमध्ये असं करून घेतात, मग तो भागाकार करतात. आता इथे जर भागाकाराची ही आडवी पद्धत आहे ती मुलांना कळली तर मुलांचं उत्तर इथल्या इथे येतं, जे काही त्यांचं उत्तर असेल ते. आणि मग अशा वेळी आता तुम्हाला प्रश्न पडेल ना की 23चा टेबलच त्या मुलाला येत नाही, तो 23ने 765ला डिवाईड कसं करेल? मग त्याच्यासाठीच तुम्हाला 23चे टेबल बनवणं किंवा 23ला शॉर्ट करणं. आता 23 हा प्राईम नंबर आहे, त्याला शॉर्ट करता येणार नाही, त्याच्यामुळे 23चा टेबल बनवणं गरजेचंच आहे. मग या गोष्टी मुलांच्या लहानपणापासून डोक्यामध्ये टाका, त्यांना भागाकाराची सवय लावा. याच्यावर मी खरं तर व्हिडिओज पण बनवलेले आहेत. आपलं बेसिक अरिथमेटिक कोर्ससुद्धा याच्यावर असतो, ज्याच्यामधून मुलांच्या ज्या गणिताच्या कॉन्सेप्ट आहेत त्या क्लिअर केल्या जातात. मुलांची जी भीती आहे ह्या आकड्यांची विशेषतः ती दूर केली जाते आणि त्यांना तो कॉन्फिडन्स येतो की आम्हाला कुठलाही नंबर तिथे दिसत असला तरी आम्ही त्याला इझिली भाग घालू.
आजचा व्हिडिओ जो आहे तो हे सांगण्यासाठीच आहे की मुलांचे पाढे पाठांतर करून घेताना जबरदस्ती नको. म्हणजे 9thपर्यंत तुम्ही खूप चांगल्या पद्धतीने त्यांचे पाढे पहिल्यांदा पाठांतर करा, त्यांना कॉन्फिडंट द्या की आत्ता तू कुठलाही भागाकार गुणाकार करू शकतोयस एवढ्या याने. याच्या पुढे जितके तू पाढे पाठांतर करणार आहेस हा तुझा बोनस आहे, तुला अजून ते गणित प्रॅक्टिकली फास्टर सोडवता येईल, हा कॉन्फिडन्स तुम्ही त्यांना द्या. विनाकारण हा न्यूनगंड त्यांना देऊ नका की तुझा 26चा पाढा पाठांतर नाही, तुझा 23चा पाढा पाठांतर नाही, मग तुला गणित सोडवता येणार नाही, असं बिलकुल नाही. याचं कारण माझे स्वतःचे अगदीच 13-14पर्यंत पाढे पाठांतर आहेत, म्हणजे या क्षणाला जेव्हा मी तुम्हाला बोलतो आहे. पण याचा अर्थ माझं काही अडतं आहे अशातला भाग नाही, कारण वयानुसार आपलं इमॅजिनेशन्स, आपलं लॉजिकल, हे सगळंच लॉजिक थिंकिंग सगळंच वाढत असतं आणि आपण प्रत्येक गणिताला सोडू शकतो इझिली. शेवटी गणित म्हणजे काय, तर तुम्ही किती लॉजिकली विचार करताय हे खूप महत्त्वाचं आहे. सो I hope पालक हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जरूर आपल्या मुलांचे पाढे पाठांतर करून घेताना ही दक्षता घेतील की फक्त पाढे पाठांतर करून घेऊ नका, तर त्यांच्याकडून ते पाढे अशा ॲप्लिकेशन्स करून घ्या. ते पाढ्यांचं त्याचं ॲप्लिकेशन तुम्हाला दिसलं पाहिजे, जेणेकरून ते पाढे त्यांच्या आयुष्यभरासाठी स्मरणात राहतील. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायचं आहे, मित्रांमध्ये शेअर करायचं आहे आणि अर्थातच सबस्क्राईब करायचं आहे.